विन दोघातलीही तुटेनाच्या 10 ऑक्टोंबरच्या भागामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की स्वानंदीचं साखरपुडा चालू असतो. त्यानंतर त्या स्वानंदीच्या होणाऱ्या सासूबाईंना स्वानंदीच्या वयाबद्दल कळतं. तिला माहिती पडतं की तिचं वय 35 आहे. त्यामुळे त्या टेन्शनमध्ये येतात आणि अधिराच्या आईबरोबर त्या म्हणजे बोलत असतात की त्यांनी आम्हाला फसवलं फसवलं असं वगैरे बोलत असतात. आणि त्याच्यानंतर त्या म्हणतात, नाही, मी हा साखरपुडा होऊ देणार नाही, आता काही कुठल्याही परिस्थितीत त्यांनी आम्हाला फसवलं आहे, सरपोतदार चांगले नाही आहेत, त्यांनी आम्हाला फसवले, मी हा साखरपुडा होऊ देणार नाही असं म्हणत त्या चाललेले असतात. तेवढ्यात अधिराच्या आई त्यांना थांबवते, अहो थांबा बसा, नाटक करत असते ती, थांबा बसा जरा, बघा तरी काय होते, थांबा हो, असं नका करू, चांगली माणसं आहेत ती, भली माणसं आहेत. मग त्यानंतर ती आनंदीची होणारी सासू असते ती जरा शांत होते. आणि इकडे अंशुमनला समरला बोलवण्यासाठी ती त्याची आई बोलवते. मग त्याच्यानंतर अंशुमन समर दादाला घेऊन येतो. समर विचारतो की काय झालं आहे, काय एवढं टेन्शनमध्ये आहे? त्यावेळेला ते सांगतात की सर पोद्दारवाल्यांनी ह्यांना फसवले, अरे स्वानंदीचं वय 35 आहे आणि 28 आहे असं म्हणून सांगितलं. आता ह्यांना लग्न नाही करायचं आहे, ह्यांना आता हे लग्न मोडायचं आहे. त्यावेळेला समर त्यांना समजावून सांगतो की राहू दे, आता काय करू नका, एवढी सगळी माणसं जमलेली आहेत, आपण नंतर बघूया, एकदा हा कार्यक्रम होऊन जाऊ दे, आपण नंतर बघूया की त्याचं काय करायचं ते, पण नका प्लीज असं काय करू नका, याच्यामुळे त्यांचीसुद्धा नाचाकी होईल आणि तुमचीसुद्धा होईल, कारण तुमच्याच मुलाचा साखरपुडा त्याच्याबरोबर होतोय ना. मग त्यावेळेला ती जरा शांत बसते, पण अधिराची शांत बसते आणि समर तिथून मग निघून जातो, शांत राहा, थोड्या वेळानं आपण बोलू. त्याच्यानंतर तिला तर अधिराचं लग्न करायचंच नसतं, तिला साखरपुडाच करायचा नसतो. त्यामुळे ती तिला भडकवून सांगते की हो बघा काय करताय, बघा आता काय आम्हाला पण फसवलं त्यांनी. आणि अचानकपणे रडायला लागते त्यांच्यासमोर आणि बोलायला लागते की अहो आम्हाला पण हे लग्न नाही करायचं आहे, आम्हाला त्यांच्याशी नाही एवढं हे करायचं आहे. तर ते बोलते, अहो तुम्हीच बोलला ना सरपोतदार चांगले आहे, तुमच्या मुलगीला तिथं चांगलं स्थळ मिळालं आहे वगैरे. मग त्यावेळेला ती बोलते, अहो नाही, हा आमचा सगळा नाईलाज आहे हो, आणि समरलासुद्धा हे पसंत नाही, हे बघा हे बघा. आणि असं म्हणून अधिराची आई ते जुनी केस असते ना आश्रमाची, त्यावेळचे पेपर्स ते तिला दाखवते आणि बघा कसं समरनं त्यांच्यावरती गुन्हा केलेला आहे म्हणून तक्रार केलेली पोलीस स्टेशनमध्ये, हे सगळं दाखवते. आणि त्याच्यानंतर मग त्या दोघीजणी विचार करतात आणि असं दाखवलेलं आहे की तिथे स्वानंदीची होणारी सासू असते ती येते आणि अचानक रिंग सेरेमनी चालू असते त्यावेळेला स्वानंदीची होणारी सासू येते आणि बोलते की थांबवा, हा साखरपुडा होणार नाही, हे लग्न आम्हाला मान्य नाही, ह्या सरपोतदारांनी आम्हाला फसवलं, या स्वानंदीचं वय 35 आहे आणि 28 आहे म्हणून सांगितलं आहे, आम्हाला यांनी फसवलं आहे, आम्हाला हे लग्न नाही करायचं आहे, असं पुढच्या भागामध्ये दाखवलेलं आहे. आता बघूया पुढे काय होतं आहे ते. पुढे असं पण दाखवण्यात आलेलं आहे की आता इथे त्या दोघांचाही प्रश्न मिटणार आणि samar आणि स्वानंदीचा लग्न होणार, असा ट्विस्ट मोठा मध्ये आणलेला आहे त्यांनी. त्यामुळे इथून पुढे पाहायला ही मालिका रंजक ठरणार आहे. तर तुम्ही असेच चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा व लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहूयात आपण पुढे काय होतं ते. धन्यवाद.